नमस्कार, sakhi collection Marathi या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला कटोरी ब्लाऊजची कटिंग आणि शिलाई कशी करायची हे आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत, दाखवणार आहे मी तुम्हाला. बघा, मी मापे घेतलेली आहेत. साडेबारा इंचाची उंची घ्यायची, चौतीस इंचाची छाती, तीस इंचाची कंबर आणि पाच इंचाचं आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे. तसंच मोंढा म्हणजे आर्महोल साडेपाच इंचाचं आणि त्याचबरोबर आपल्याला कटोरी तयार करून घ्यायची आहे पाच इंचाची. मी हे ही मापे मापाच्या ब्लाऊजवरून घेतलेली आहेत. आता ही तुम्हाला मी सविस्तर कसे आपल्याला मापे घ्यायचे ते दाखवते. बाही मी एका साईडला काढून घेतलेली आहे. बाहीची कटिंग कशी करायची हेही तुम्ही पाहू शकता, व्हिडिओ आहे आपण हे बनवलेला, तर तुम्ही चेक करा एकदा चॅनलला जाऊन आणि पहा तुम्हाला बाही कशी कटिंग करायची ते. आता मी बघा हे डबल फोल्डमध्ये कापड घेतलेलं आहे. आता जेवढी छातीचे आपल्याला माप लागते तेवढीच आपण पहिले फोल्ड करून घेऊयात कापड. ऐंशी सेंटीमीटरचं हे अस्तर घेतलेलं आहे मी आणि त्यावरती मापे टाकून घेऊयात आपण. आता बघा, बरोबर साडेदहा इंचाची मी छाती घेतलेली आहे, म्हणजे आपल्याला चौतीस इंचाची छाती तयार करायची. साडेआठ इंचाची आपली छाती चौथा भाग होतो आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी तेवढंच मी कापड फोल्ड करून घेतले. त्यानंतर उंची आपल्याला तशाच प्रकारे फोल्ड करून घ्यायची आहे. बघा, मी एकदा पलटून घेतलेलं आहे कापड आणि याच्या चार घड्या करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला उंची घ्यायची साडेबारा इंच घ्यायची, तर एक इंच मी शिलाई मार्जिनसाठी एक्स्ट्रा घेते. बरोबर साडेतेरा इंचावर मी ही फोल्ड करून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथं डायरेक्ट काय करायचं आहे, शोल्डर घ्यायचं आहे पाच इंचाचं, साडेपाच इंचाची आर्महोल म्हणजे मोंढा घ्यायचा आहे आणि एक बॉक्स बनवून घ्यायचा. त्यानंतर दोन्ही भाग असल्यामुळे पहिली गोलाई घ्यायची सव्वा इंचावर आणि आर्महोलची दुसरी गोलाई घ्यायची एका इंचावर आणि दोन्ही आर्महोलच्या गोलाईला आपण गोलाकार देऊन घेऊयात. त्यानंतर गळा दोन इंचाच्या रुंदीवर घेतलेला आहे मी, असा पाच इंच, परत याचा एक बॉक्स बनवून घ्यायचा. त्यानंतर आता खालच्या क्रॉसपट्ट्या, समोरच्या भागावर क्रॉसपट्ट्या टाकून घ्यायच्या आपल्याला साडेतीन आणि तीन इंचावर. त्यानंतर इथं क्रॉसपट्टीचा आकार देऊन घ्यायचा. आता आपण हे छातीची मापे टाकून घेऊयात लगेच. बघा, साडेआठ इंचावर छाती घेतलेली आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी. परत इथं तीस इंच आपल्याला कंबर घ्यायची आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी.
आता हे पूर्ण भाग आखून झाल्यानंतर आपण आता हे जशास तसा कट करून घेणार आहोत. त्याच्या अगोदर आपल्याला आता कटोरीचं माप टाकून घ्यायचे. पहिले पाच इंचाची कटोरी म्हणून मी पाच इंचावर मार्किंग करते. त्यानंतर जिथं एका इंचाची मार्जिन आहे तिथून अडीच इंचावर मार्किंग करून घ्यायची आणि इथून वरच्या साईडला आपल्याला अर्ध्यापेक्षा थोडासा कमी भाग आखून घ्यायचा आणि ह्या तिन्ही पॉईंट आता एकमेकाला जोडून घ्यायचे. तर ही झाली आपली कटोरी. यावरती नंतर आपल्याला परत एक वाढीव कटोरी काढायची असते. तर हे आपण पहिले कटिंग करून घेऊयात. आता हे मागचा भाग वेगळा करून घेते मी. आता हा मागचा भाग वेगळा केल्यानंतर समोरच्या भागाची आपण परत एकदा कटिंग करून घेऊयात. आता इथं फक्त मी कटोरीच्या साईडचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कटोरी आणि क्रॉसपट्ट्या आपल्याला दुसऱ्या कपड्यावर काढायच्या आहेत. तर ते बघून घ्या तुम्ही कसा कशा प्रकारे काढायचे आहेत ते. एकदम सोपी पद्धत आहे. एक एक किंवा दोन व्हिडिओमध्ये तुम्ही पूर्ण शिकून जाल. आता ही जी कटोरीचा भाग आहे आणि ही क्रॉसपट्टीचा भाग आहे यावरती मला कटोरी काढायची आहे. त्यामुळे आपण एक्स्ट्राचं जे कापड उरलेलं होतं उंची घेते वेळेस खालच्या साईडला जे उरलेलं कापड होतं त्यावरती क्रॉसपट्ट्या काढून घेऊयात. आता ही क्रॉसपट्टी जशाच तशी ठेवून मी कटिंग करून घेते. आता क्रॉसपट्टी निघाली राहिली आता आपली फक्त कटोरी. पहिले काय करायचं, पेपरवरती आपल्याला वाढीव कटोरी काढून घ्यायची आणि त्यानंतर त्याच कापडावर आपण मोठी कटोरी काढून घेऊयात. आता ही आहे आपली कटोरी. ही आता आपण काय करूयात, पहिले जशाच तशी पेपरवर आखून घेऊयात. त्यानंतर आता इथं वाढीव कटोरीची आपण मापे टाकून घेऊयात. बघा आता आपल्याला दोन्ही साईडनं दीड दीड इंचावर मार्किंग करून घ्यायची. आता या दोन्ही साईडचं आपल्याला मार्किंग करून घेतल्यानंतर पूर्ण मार्किंग मोजायची आपण किती झाली ते, आणि त्याचा मध्य काढून परत एक मार्किंग करून आडवी आपल्याला परत दीड इंचावर मार्किंग करायची आणि एक रेष ओढून घ्यायची. आता हे आपल्याला तिन्ही पॉईंट एकमेकाला व्यवस्थितरित्या जोडून घ्यायचे आहेत.
आता हे तिन्ही पॉईंट जोडल्यानंतर कटोरीच्या गळ्याकडच्या साईडला अर्धा इंचानं वाढवलं, परत तिथे एक पॉईंट जोडला आणि गोलाकार साईडमध्ये मार्किंग करून मी हा दीड इंचाचा पॉईंट जोडून घेतलेला आहे. आता हे जशाच तसं आपण कटिंग करून घेऊयात. आता कटिंग केल्यानंतर हाच पेपर आपण अस्तरच्या कापडावर ठेवून वाढीव कटोरीचं आपल्याला कटोरीत काढून घ्यायची आहे. इथं दीड इंचावर मार्किंग केली की असा गोल येतो. तर हे झाले आपली वाढीव कटोरी. आता याच कापडावरती मी दुसरं कापड ठेवून दोन्ही कटोऱ्या एकसाथ काढून घेते, बरोबर मार्किंग करून. बघा अशा प्रकारे मार्किंग केलेली आहे मी. थोडासा इथं गोल आकार देऊन घेते आणि आता हे आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे झालं आपला पूर्ण कटोरी ब्लाऊज कटिंग झालेला आहे. बघा सगळे पॉईंट आपल्याला कट करून झालेले आहेत आपले. आता हे मी अस्तरवरती कट करून घेते, ब्लाऊजवरती कट करून घेते आणि याची स्टिचिंग कशी करायची हेही आता आपण पाहणार आहोत. तरी हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचा आहे. आता हे आपण अस्तर पूर्ण एकमेकाला जोडून घेऊयात. त्यानंतर कटोरी आपल्याला अशीच एकमेकावर व्यवस्थित ठेवून अस्तर आणि ब्लाऊज पीसचं कापड एकमेकावर ठेवून जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर आता क्रॉसपट्टी कशी जोडायची हे आता मी सविस्तर दाखवते तुम्हाला. आता ही हे कापड आहे, यावरती आता आपण पहिली क्रॉसपट्टी ठेवून घेऊयात, त्यानंतर दुसरी क्रॉसपट्टी ठेवूयात. आता यावरती आता आपल्याला हे जे सरळ कापड असतं म्हणजे सरळ कापड आहे त्यावरती हे जोडून आपण पहिले क्रॉसपट्ट्या जोडून घेऊयात. पहिला मोठा भाग जोडला, नंतर छोटा भाग जोडलेला आहे. त्यानंतर यावरती परत एक दाबटीप टाकून घ्यायची. दोन्ही क्रॉसपट्ट्यावरती दाबटीप आली पाहिजे. आणि आता ह्या क्रॉसपट्ट्या आपल्याला पहिले सरळ करून घ्यायच्या आहेत आणि त्यावरती परत एक शिलाई मारून जोडून घ्यायच्या. दुसरी क्रॉसपट्टी आपल्याला तशाच प्रकारे जोडून घ्यायची. आता हे जोडल्यानंतर एक्स्ट्राचं कापड वगैरे कट करून घ्यायचं व्यवस्थितरित्या.
आता आपण कटोरी पूर्ण जोडून घेऊयात पहिले. हे झाले आपल्या क्रॉसपट्ट्या जोडून व्यवस्थित. आता हे पूर्ण भाग आपले जे जोडलेले आहेत ते भाग आपण एकमेकावरती ठेवून जोडून घेऊयात. बघा अशा प्रकारे आपल्याला हे असे जोडून घ्यायचे असतात. आता आपण पहिले खालच्या साईडनं कटोरी जोडून घेऊयात. एकदम हळूवार जोडून घ्यायची, कोणताही कपडा जास्त ओढायचा नाही. त्यानंतर परत यावरती एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता ही शिलाई मारल्यानंतर आपण दोन्ही भाग आपले कटोरीचे आपण एकमेकावर जोडून त्यावरती दीड इंच आडवा आणि अडीच इंच उभा असा क्रॉस मार्किंग करून आपल्याला कटोरीचे टक्स टाकून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला दोन शिलाई देऊन घ्यायच्या. बघा अशा प्रकारे कटोरीचे टोक निघालेले आहे आणि त्यावरती आता ही क्रॉसपट्टी आपल्याला जोडून घ्यायची आहे. जो टक्स आहे तो एका साईडला लावून घ्या किंवा कट करून घेतला तरी चालतो. तर हा भाग आपला जोडून झालेला आहे. आता दुसरा भाग आपण अशाच प्रकारे जोडून घेऊयात. ही वरच्या साईड कडून खालच्या साईडकडे आपल्याला ही कटोरी जोडून घ्यायची आहे. यावरती आपल्याला दोन दोन शिलाई मारून घ्यायच्या आहेत. त्यानंतर परत आपण कटोरीचे टक्स टाकून घेऊयात, उभा अडीच इंचावर आणि आडवा दीड इंचावर. परत एक क्रॉस लाईन करून घ्यायची, त्यावरती परत शिलाई मारून घ्यायची. इथेही दोन शिलाई मारून घ्यायची आपल्याला. त्यानंतर आता क्रॉसपट्टी जोडून घ्यायची खालच्या साईडला. खालचा टक्स आहे कटोरीचा तो एका साईडला दुमडून घ्यायचा. जी गोलाई आली ती पलीकडच्या साईडला घ्यायची, म्हणजे फिनिशिंग छान येते. आता ह्या दोन्ही कटोऱ्या जोडून झालेल्या आहेत. आता राहिले आपल्याला हुकपट्टी आणि हुकलुकपट्टी. बघा हुकपट्टी काढलेली आहे दीड इंचाची, हुकलुकपट्टी काढलेली आहे अडीच इंचाची. हुकपट्टी आपण एक साईड पहिले दुमडून घेऊयात आणि ती वरच्या साईड काढून आपल्याला जोडून घ्यायची आहे. सरळ दिशा असते त्यावरती आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायची. खालचा कपडा थोडासा दुमडून घ्यायचा. आता यावरती एक दापटीप टाकून घ्यायची आहे आणि आता ही पट्टी आपल्याला खालच्या साईडला जॉईंट करून घ्यायची.
त्यानंतर आता हुकलूक पट्टी आपल्याला कशी जोडायची ते बघा. आता ही हुकलूक पट्टी आपल्याला उलट दिशेकडून सरळ दिशेकडे जोडायची आहे. खालचा कपडा तसाच फोल्ड करून घ्यायचा. आता ही पट्टी आपल्याला परत सरळ करून एकदा फोल्ड करून परत एकदा फोल्ड करायची आणि अर्धा इंचापेक्षा कमी अशा अंतरावर आपल्याला ही पट्टी पहिले जोडून घ्यायची आहे. आता या दोन्ही पट्ट्या जोडल्यानंतर आपण गळ्याची पट्टी जोडून घेऊयात, म्हणजे आपल्याला पायपिंग करून घ्यायची आहे. मापाच्या ब्लाऊजनुसार आपण कटोरीला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. एकमेकावरती ठेवून दोन्ही भाग पहिले व्यवस्थितरित्या जोडून घ्यायचे. एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून आता इथं पायपिंग करून घ्यायचे आहे. ते पायपिंग करण्यासाठी मी दीड दीड इंचाच्या तिरकस पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत. त्या एक साईड फोल्ड करून घेते. दोन्ही पट्ट्या आपल्याला तशाच एक साईड फोल्ड करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता हे आपल्याला पट्ट्या व्यवस्थितरित्या एक साईड फोल्ड करून जोडून घ्यायच्या आहेत. यावरती आता पायपिंग करून घ्यायची. आतला कपडा पायपिंगच्या आत आला पाहिजे आणि त्यावरती शिलाई मारून घ्यायची, म्हणजे पायपिंगला फिनिशिंग छान येते. आता इथं आपल्याला हुक्काचे घरं बनवून घ्यायचे आहेत, हुक लुक पट्टी बनवून घ्यायची आहे. ते मी पाच घरं मार्किंग करून घेतलेत. आता ते तयार करून घेते. ही झाली आपली पायपिंग आणि हुकलूक पट्टी. आता ही दुसऱ्या साईडला आपल्याला वरच्या दिशेनं पायपिंग जोडत आणायची आहे. खालचं कापड कट करून आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आणि इथं परत तशीच पायपिंग करून आपला हा अशा प्रकारे कटोरीचा दोन्ही भाग एकसाथ आपले जोडून झालेले आहेत. बघा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. अजून यामध्ये काही शिकायचं असेल तर कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक करा. धन्यवाद.